नवापूर शहरात ढगांच्या गडगडाटासह विजेच्या कडकडाटाने वादळी वाऱ्यासह रिमझिम पावसाला सुरुवात झाली. संध्याकाळी जुनी महादेव गल्ली येथे पिंपळाच्या झाडावर वीज कोसळल्याची घटना संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. झाडाची फांदी देखील जळून खाक झाली. काही वेळाने झाडाने पेट घेतला. सुदैवाने पिंपळाच्या झाडाच्या ओट्यावर कुणीही बसले नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
माझे नाव कुंदन संतोष पाटील. आज आमच्या महादेव गल्लीमध्ये मी कपडे काढत होती. अचानक तिथे रस्त्यात उभी राहिली तर झाडासमोर, आमच्या समोरच्या झाडावर जोराच्या एकदम उभा झाला आणि एकदम वीज पडली. पडल्यानंतर असं टच झाल्यानंतर पूर्ण उबळा झाला आणि धूर निघाला. सगळ्यांच्या कोणाच्या टीव्या उडाला, कोणाच्या इन्व्हर्टर उडाले, कोणाचे पंखे उडाले आणि आज आमच्या पायापर्यंत चिंध्या उडाला. आमच्या बी आज जीव धोक्यातच होता, पण परमेश्वराच्या कृपेने आमचे झाडाखालचे घरं बी वाचले आणि आम्ही पण वाचलो.
एरवी झाडाच्या ओरंड्यावर मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी, वयोवृद्ध व्यक्ती बसलेली असतात. विजेचा मोठा आवाज झाला. सर्व नागरिक भयभीत झाले. घरात आल्यावर पाहता तर कोणाचा पंखा, कोणाची टीव्ही, कोणाचं फ्रीज, कोणाचं इन्व्हर्टर, फिल्टर असे इलेक्ट्रिक वस्तू खराब झाले. नागरिकांचे यात मोठे नुकसान झाले आहे.
होतं काका?
अचानक वीज पडली आणि लाईट बी सगळं बंद झालेले, फ्रीज पण बंद पडला आमचा, TV पण नाही, पाणीचे पण सगळं बंद झालेलं.
केव्हा पडला?
आत्ताच अर्धा तास झालेला आहे.
कोणत्या झाडावर पडला?
या पिंपळाच्या झाडावर.
कोणता एरिया आहे हा?
महादेव गल्ली आहे.